चिन्मय कृष्णादास यांच्या सुटकेसाठी तसेच बांगलादेशी हिंदूंच्या रक्षणासाठी भारत सरकारने हस्तक्षेप करावा, हिंदू राष्ट्र समन्वय समितीची हुपरी येथील आंदोलनात मागणी. बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी कायदेशीर मार्गाने आंदोलन करणाऱ्या बांगलादेशातील इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय कृष्णादास ब्रह्मचारी यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अन्याय्य अटक करण्यात आली आहे. ही अटक म्हणजे हिंदू अल्पसंख्याकांचे हक्क दडपण्याचा आणखी एक प्रकार आहे. याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. भारत सरकारने तातडीने पावले उचलून चिन्मय कृष्णादास ब्रह्मचारी यांची विनाअट सुटका व्हावी आणि हिंदू अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी तेथील सरकारला भाग पाडावे. भारताने बांगलादेशाशी असलेले सर्व संबंध तोडावेत आणि प्रसंगी सैनिकी कारवाई करण्यास मागेपुढे पाहू नये, अशी एकमुखी मागणी हिंदू राष्ट्र समन्वय समिती वतीने 9 डिसेंबर या दिवशी नेताजी सुभाषचंद्र चौक, हुपरी येथील आंदोलनात करण्यात आली. आंदोलनानंतर हुपरी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत तराळ आणि पोलीस निरीक्षक गजानन सनगर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे श्री अजित सुतार, श्री शिवाजी शिंगारे, श्री शिवाजी मोटे, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे श्री नितीन काकडे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे श्री सोहम हुपरे, वीर शिवा काशी शिवप्रतिष्ठानचे श्री निळकंठ माने, चांदी असोसिएशनचे उपाध्यक्ष श्री दिनकरराव ससे, भाजप युवा मोर्चाचे श्री उमाजी तांबे, दुर्गवेध प्रतिष्ठानचे श्री प्रवीण पाटील, हिंदू जनजागृती समितीचे श्री किरण दुसे यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. यावेळी पट्टणकडोली, रेंदाळ, तळंदगे, यळगुड या गावातील विविध हिंदुनिष्ठ संघटनेचे प्रतिनिधी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एन न्यूज मराठीसाठी हुपरीहून चिनू निंबाळकर.
या आठवड्याभरामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारचे आंदोलन आहे आणि मोर्चांचं आयोजन केलं आहे. या मोर्चांच्या आंदोलनाच्या दोन प्रमुख मागण्या अशा आहेत. सर्वात पहिली मागणी आहे की इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय कृष्णदास यांची तात्काळ मुक्तता करण्यात यावी आणि यासाठी दुसरी मागणी अशी आहे की भारत सरकारने याच्यामध्ये आता हस्तक्षेप करण्याची वेळ आहे.
अन्याय अत्याचार होत आहे तो आपण वेगवेगळ्या समाज माध्यमांवरती पाहतोय, टीव्ही चॅनलवरती बातम्यांमधून पाहतोय की कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्या हिंदू लोकांना अत्यंत क्रूरतेची वागणूक त्या ठिकाणी बांगलादेशी धर्मांध मुस्लिम लोक देत आहेत. आपल्यापर्यंत ज्या बातम्या पोहोचतात, आपण ज्या टीव्हीवरती बातम्या पाहतोय, ते एकूण होणाऱ्या अत्याचारापैकी फक्त 2% तुम्हाला बातम्या दाखवल्या जातात. 98% अशा गोष्टी आहेत की ज्या तुमच्यापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचतच नाहीत.